नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत मोहिते स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि वाजल्या सकाळचे साडेचार आणि मी एकटा बॅग वगैरे घालून कुठे झाला असेल प्रश्न पडला असेल, पण मी आपण चाललो आहे Lonavala ला. तर मी एकटा नाही आहे Lonavala ला, मी एकटा नाही आहे, तर आपल्यासोबत सगळी गँग असणार आहे नमनाची, जी आपण दरवर्षीप्रमाणे येतो. गेल्या वर्षी भिवपुरीला गेलेलो, तर यावर्षी आपण Lonavala ला चाललो आहे. तर Lonavala ला कुठे चाललो आहे ते मी तुम्हाला सेकंड ब्लॉगमध्ये दाखवेन, कारण का हा ब्लॉग फक्त जो आता होणार आहे हा बसमध्ये किती आपण धमाल मस्ती करणार आहे त्यावर होणार आहे. आणि आपल्यासोबत मंदार वगैरे तर सर्व आहे. आणि आपली ना आता मी जिकडे हा गोवर्धन नगर आहे, एकदम सामसूमवाला एरिया, इकडे सामसूमवाला एरिया. तर आता आहे आपली बस आहे बघा, ही वाली आपली बस आहे. आता आपण बसवालाच आपल्याला कॉल करतोय. ठोकव ना अंत नाही, चला. तर बसवाला आत काका आपल्याला आतून कॉल करतायत आणि आपण बाहेर आहे. तर इथे ही बस आपल्याला पॅन्टुलनच्या इकडे घेऊन जायचं आहे, मग तिकडे नारळ फोडायचा आहे आणि मग पुढे आपण आपल्या प्रवासाला निघायचं आहे. आता बरं पावणे पाच वाजायला आलेत, तर कसंही करून पाच वाजता निघायचं आहे आणि आपल्याला लवकरात लवकर आपल्या डेस्टिनेशनवर पोचायचं आहे. तर काका आता फ्रेश होतात तोपर्यंत सर्व आपले बाहेर तर येतील. आणि ट्रॅव्हलचं नाव बघा, तन्नू मन्नू ट्रॅव्हल्स, तन्नू मन्नू ट्रॅव्हल्स. तर निघू आपण. गाडीमध्ये ढोलकी घेतली आहे आणि ढोलकीसोबत थापडोल आणि एक ड्रम घेतला आहे. मस्त वाजत गाजत जाऊ आणि तीन तासाचा प्रवास असणार आहे. खूप धमाल आणि मजा येणार आहे. तर फायनली बस आपली चालू झालेली आहे आणि आता आपला नारळ वगैरे देऊन शुभारंभ करून आपल्याचा प्रवास चालू होणार आहे. तर सर्व मायादादा तीच आहे, तयारी चालू आहे मायादादाची.
कुणाल सुधरत नाही काय कालेगात ना?
चष्मा काढ आणि लाव. तिकडनं टाक.
नशीब बुवा, नशीब नशीब कुणाल नशीब.
इकडनं पकडा मिळत नाही ना त्यांना.
आणि एसटीत कामाला होता गाड्या बोलायला.
प्रवास चांगला चांगला वगैरे होऊन दे.
काय हम्म, बाई
गण मोरया.
बाप्पा.
तर चला आता आपला प्रवास चालू होत आहे. चला बसा बसा पटकन.
चला चला तर म्हातारा मागे.
तर मी तुम्हाला दाखवतो आपल्यानंतर बसमध्ये कोण कोण आहे ते.
रात सरली पाट भरली.
निघाली बाजाराला. साडीची साडी टिपक्याची चोळी नाकात नथनी गो, गवळण निघाली धोक्यात गोडी, गवळण निघाली धोक्यात गो, निघाली धोक्यात गो. आजूबाजूला तांबड पिकला दिवस उगवला, दिवस उगवला निघाली बाजाराला. उशीर झाला बाजाराला, दिवस माथ्यावरी काल बाई, दिवस माथ्यावरी. चला ग भरभर येईन काना अडविला वाटेला, अडविला वाटेला कोण दयाच्या वाटाला. वारा पाऊस झाला तुटला मारी पिसा, तुटला मारी पिसा. सगळ्या गाला होईन वाटा अटकून बाजाराला, अटकून बाजाराला निघाला गवळणी घराला.
तर गाईस आपली गाडी आता पेट्रोल भरायला थांबली आहे. झालं असेल पेट्रोल भरून, नाही अजून भरायचं आहे. तर सर्व आतमध्ये एन्जॉय वगैरे करतात, तुम्ही बघितलं बघत बघतच असाल. तर आता वाजले सकाळचे सहा वाजून एकोणीस मिनिटं आलेत आणि कुठे आलो काय माहीत नाही. पण आता इथून जर आम्ही जर आमचं डेस्टिनेशन टाकलं आहे ते एक तास तेवीस मिनटं दाखवते, म्हणजे ऑलमोस्ट दीड तास दाखवते. दीड तासामध्ये आपण पोचू. दीड ते दोन तास पकडा, जर आपण कुठे चाय किंवा नाश्ता करायला जर थांबलो तर दोन तास सुद्धा होतील. म्हणजे आता एक सहा सात नऊ वाजेपर्यंत आपण पोचलो पाहिजे तिकडे, असं मला तरी वाटतंय. आणि आज संडे असल्यामुळे सगळे बाईक रायडर सुद्धा आले ते बघा इकडे. आणि आपला पब्लिक तिकडे आतमध्ये वाजवतोय. लास्ट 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 अरे तिकडे आपण डिझेल वगैरे भरलं आहे आणि इकडे आता आपण चाय प्यायला थांबलो आहे. तर आता आपण आहे कळंबोलीला. तर आपण ड्रायव्हरला विचारलं, आता आपण आहे कळंबोलीला. तर आपण सर्वजण आता चाय पितोय मस्त मस्त, थोडा एकदम आणि एकदम फ्रेश होऊ परत. आणि परत आपला आणि आज आपल्यासोबत अँथनी सुद्धा आलेला आहे. अँथनी चारकोपला असतो, राहतो, तो आपल्या एका कॉलवर आलेला आहे. आणि सर्व्हिस बॉय आहे कुणाल, एक किती आहे कुणाल मोजतोय ना. आणि मी सगळ्यांना ओळखतच असाल, हा सौरव आहे, आपल्या ब्लॉगमध्ये नवीन आला असेल, म्हणजे आहे असतो आपल्या नमाणा विमानामध्ये होता, सॉरी सॉरी. आणि बाकी तुम्ही सगळ्यांना ओळखतच असाल.
बाई हाताने बोलाविते गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. डोळा मारिते तोंड मुरडिते हाताने बोलाविते ग बाई बाई हाताने बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. डोळा मारिते तोंड मुरडिते, डोळा मारिते तोंड मुरडिते, हाताने बोलाविते ग बाई बाई हाताने बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. डोळा मारिते तोंड मुरडिते, डोळा मारिते तोंड मुरडिते, हाताने बोलाविते ग बाई बाई हाताने बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. गवळ्या घरची वेडी राधा कानाला बोलाविते. जात होते मथुरा बाजारी, जात होते यमुना पाण्याला, जात होते यमुना पाण्याला, जात होते यमुना पाण्याला. कान्हा उभा रस्त्यावरी ग बाई बाई, कान्हा उभा रस्त्यावरी. गवळ्या घरची वेडी राधा कान्हाला बोलाविते.
तर फायनली आपण आलोय Lonavala घाटामध्ये. आता घाट सुरू झालेला आहे. तुम्हाला खालची घरं सुद्धा दिसत असतील.
बिना उलटी करायला आलो, बिना उलटी करा, बिना उलटी करायला आलो, बिना उलटी करायला.
व्हिडिओ टाकी.
तर गाईस फायनली आपण पोचलोय आपल्या डेस्टिनेशनवर. तुम्ही गाडीमध्ये बघितलं, आपण खूप धमाल वगैरे केली, नाचत वगैरे होते, बँजो वाजवला, भजन गाणे सगळं बरोबर आहे. आता आपण वाजल्यात, आपण पाचला करेक्ट निघालेलो बरोबर, चार सत्तावन्नला निघालो आपला रगुल्ल्या मॉलपासून. आणि आता इथे ना आठला पाच मिनिट आहेत आणि आपण एकविरेला पोचलोय पायथ्याशी. आता इथून आपला परत प्रवास चालू होणार आहे आणि आता मी निघणार आहे. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर आता आम्ही जाणार आहे वरती. जर गर्दी असेल, बहुतांश जर गर्दी असेल तर आम्ही मुखदर्शन घेणार आहे, बाहेरूनच घेणार आहे. आणि आपल्याला एक डेस आपल्याला करायचं आहे तो पण सांगतो, आपल्याला विजापूर किंवा लोहगड करायचा आहे, तो करायचा तो त्या त्या अनुषंगाने आपल्याला एकाच करायचा आहे. आणि आता पाऊस पण खूप मोठा आला आहे. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये आणि एकवीरचा ब्लॉग दुसरा बघाच तुम्ही, तुम्हाला येईल आपल्या चॅनलवर. तर चला बाय बाय.